बादशाह बेगम गुल्ले लानी एक नंबर कलर आणलाय हा.
चला.
सोन्या सोन्या तू गुलवायची आणि माझ्याकडून हुकली ना बरोबर पिचकाली तोंडा बसली पाहिजे.
हा
चल
हा, माझ्या टाका थोडी, माझ्या टाका,
अरे तुझ्या कशाला.
ती टाका, ती टाका.
हम्म बस.
काय
ए बंद कसं म्हणा. सोन्या जा पुढे जा, ऐका बघ.
काम भारी चाललं.
अयो वहिनी काय तुम्ही
लय आलते मोठे कलर लावायला.
वहिनी अख्खं भिजावले मला तुम्ही.
मग तुम्ही कलर लावला ते
वहिनी आमचं चालतं व्हायचं रे, पण तुम्ही आम्हाला असं भिजावलं काय रे सोने?
आता किती भिजलं, चला बदलायला.
असंच पाहिजे.
काय बदलायला? ह्याला बी भिजवायचं,
बरं गपचिप गपचिप आले.
नाही नाही, मला नाही.
त्याला बी भिजवायचं.
आता संपलं पाणी.
भिजवा
सोन्या
सांगत तुम्हाला.
सांगत भिजव भिजव
सोन्या तू पण हा,
आता भिजलं सांगतो, आता भिजलं सांगतो.
वहिनी भिजवा ना
याच्यात पण लय पाणी आहे.
वहिनी.
तो काय माझा मेवना नाही लागत पण
अजून अजून वहिनी. याहू सोन्या आपला प्लॅन सक्सेस झाला.
हा
तरी तुम्ही रॉंग टायमिंगला आले हो. प्लॅन सक्सेस झाला.
सोन्या आता आपल्याला घरी जाऊन आंघोळच करायचे.
हा,
आंघोळ मीच घातली असते आता इथं.
एका मुलाला तर कसलं बनवलंय तसं तुला ना तुम्हाला ना बालका बनवून येईल तर डुबावणार होतं पण नाही बनव.
कुणाला कुणाला बरोबर माझ्याजवळ आता काय नाही म्हणून.
वहिनी जाऊ द्या सोन्यांचं तुम्हाला लय बरं माहिती.
हा सोन्याला बरोबर सांग.
एवढीशी पिचकारी होती, नाही तर अख्खं भरविला.
हा
सोन्या तू गप, मग तुला एका दिवशी सांगन बरोबर.
सोन्या बनवायची वहिनीला.
आता पाणी नाही ना आपल्याकडे.
तू फक्त एकदा माझ्या तावडीत सापड.
मी तर एका मुलाला शान असं कालवून त्याला असला भलावला ना, तुम्हाला तर लय भलावला.
शी लय मार खाल्ला असता तुम्ही मग. हा
हा, लय माल खाल्ला असता, अक्कच बोलावली असते वहिनीला.
हा
सोन्या तू पण शामिल झाला का?
तुला काय करायचंय वहिनी, आम्ही काय पण करे.
हा, ते चालेल.
अगं बाय काय पण करू तुम्ही फक्त ना चांगल्या टायमिंगला यायला पाहिजे होते. आता थोडेच भिजलेत मग तर आंघोळच घातली असती.
हम्म, आता कमी भिजावलंय वय, अख्खी पाठण भिजावले आम्ही.
हम्म असंच पाहिजे तुम्हाला लई आता मोठे कलर लावायला. बरं झालं का? मी आता घेते भांडे घासून.
सोने बोलव ना वहिनी
आता काय संपलं आणि काय बघू.
दे.
अरे तुम्ही काय बाहेर खालेत का काय काय बननो?
शपथ.
हा
किती भिजवलं मला पण बघा.
तुझं झालं ना आमचं काय? तक तुला काय गिन्यान बिन्यान काय? अय सूर्य, अय सूर्य,
काय तुमच्या बायकून किती भिजावलं आम्हाला.
बघ आता ते घरी चालते तुझ्या खेळाय.
ते आलते इथं, मी भांडे घासत होते, गपचूप पाठीमागून येऊन कलर लावलाय मला.
तू बी लहान लेकरावने काय बसली खेळत?
सोन्याने आधी मला शिकवले,
हा
त्यांनी भरवलं म्हणून मग मी पण भरवलं.
मला सोन्याने सांगितलं
खरं काय
कोणी सांगितलं?
वहिनीकडे जायचं.
तुम्हीच मला घेऊन आलात, म्हणलं पिचकारी घेऊन चल, मला दिली तुमची पिचकारी.
गप वहिनीकडे जायचं म्हणलं, गुल्ल्या बास्त्या बेगम राणी तेव करायला आणलेलं आम्ही.
अजून
तीन पत्तीचा सांगा की.
तिकडं आखा गाव झाला वय, आता इकडं आलास. हा
तिने लावलेलं चालतं आणि आम्ही लावलेलं नाही चालत.
बघ ते आलते वय तुझ्या घरी.
बस तुम्हाला
मी तर भांडे घासत होते ना गपचूप येऊन पा मी काय केलंय?
गप्पा येतो लहान लेकराने करून पाणी फेकते. हा बारीक आहे सोय. अय्या तू
ग बस भाऊ, काय बी नका म्हणू मला.
काय ग बसा भाऊ, काय म्हणलोय?
हा सोनं सांग की
गप काय?
काय सांगू?
अरे पटाय पाहिजे तुला. हा तर कसं तुंबत आहे
वहिनी लावलेलं चालतं आणि मी लावलेलं नाही चालत, कस काय? हा
ते आलते काय म्हणून तुझ्या घरी लावायला? लहान लेकरं घेऊन पळतो का बारीक आहे सोय तू?
मी तर भांडे घासत होते ना पण
गप तू गप, सांगूच नको. बघितलं मी आताच बघितलंय आतून. हाव तप कसलं तप.
पण त्यांनी मग लावल्यावर मी गप बसू का?
अरे काय तू तू काय खा काय खातो रे तू?
मी काय केलंय भाऊ, मला काय बोलू नको सांगतो मी आता सांगतो.
मग तोच काय केलं नाही वय? हा मी काय येडा काय?
मी काहीच केलं नाही, मी काहीच केलं नाही.
का मी काय डोक्यावर पडलो काय?
सोन्याने मला सांगितलं, सोन्याने मी सांगितलेलं टाकायला गेलं की बास की आता.
ना मी काय डोक्यावर पडलो काय म्हणून उगाच वाट वाट कराय. अरे टाकाल मग तुमच्यासारख्याने असं केल्यावर टाकाल नाही व्हायचं तर काय होईल?
ते बायकोच्या नादानेच पडले, आमच्या नादाने नाही टाकायला पडलं भाऊ तुझं.
जरा आकार धरला का तू?
ए सोन्याने लावाय शिकवलंय मला,
ए गप.
ए तुम्ही तर आणलंय मला यांनी.
कुणी आणलंय? काय म्हणला यो?
चला आपण दोघं जाऊ.
खोटं बोलू नको सोन्या.
गिन्यान देण्यान धर घे जरा.
भाऊ लय झालं तुझं. मी बादशाह आहे बादशाह, बेगमचा आणि गुल्ल्याचा कलर आणलेला माझ्या लहानीला लावाय.
हा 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 कोणाला
माझ्या लहानीला पण वहिनीलाच लागला चुकून.
का म्हणलं हिलाच राणे म्हणायला लागला तू?
मी वहिनीला बोलतली म्हणून का माझीला
काय भरवसा नाही रे बाबा तुझा. आधी तुझा कलर गेलाय तो नीट कर, मग आहे दुसऱ्याला कलर लावायला.
भाऊ आहे का कोण आहे, लाज तरी वाटते का इतकं गाणं बोलायचं
पळ घरी जा, बघतो.
का?
अरे जा ना.
नाही मी नाही जाऊ शकत जेवाय.
चहा प्यायचे का? चहा प्यायचे का?
हा चेपा चेपा
हा साखर संपले ना रे काय?
संपली.
हा हा
खोट दोन
संपली म्हणलं मी.
हा जा, मी येतो चहा तुला गावात पाच तो चहा पळ.
काय नाही जाऊ शकत. मला चहा प्यायचा आहे, मी जाऊ शकत नाही.
सोन्या कशाला आणलंय?
चला आपलं अजून लावते कलर.
सोन्या गप, चहा प्यायचा आहे. वहिनी चहा करून ठेवा, मला आता लय थंड वाटायला लागलंय, गार गार. आता मी आंघोळ करून येतो, मला दोन तीन अजून भिजवायच्या.
काय आणलंय इथं पुढं?
चला.
ते
जावा जावा.
काय ए थोबाड बिबाड दोन्हीट
धुते की मग आता, जावा तुम्ही घरात.
म्हणजे अजून कोणतरी येतंय कलर लावाय मी घरात बसलं की.
आता मला माहित होतं का ते आले.
हा लवकर उरकून ये.
हा पाणी आणावं लागेल आता, सगळं पाणी संपलं.
नमस्कार, मी बादशाह आहे.
नमस्कार मित्रांनो.
मी गेलतो माझ्या लहानीला लावायला कलर, पण चुकून डायरेक्ट वहिनीलाच लागला खाऊन कलर. कसा वाटला तुम्हाला सांगा, गोलीगत कलर लावलेला. धन्यवाद.
आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.